करताना काय करायचं, इथून वर्क नाही करायचं. आता इथून वर्क केलं ना की काय होणार, आपला एक मण्याचा गॅप पडणार. तर नवीन सुरुवात करताना काय करायचं, मध्ये जर धागा तुटला ना तर जो हा मणी ना, ह्या मण्याच्या एक मणी मागं जायचं आणि एकदम ह्या मण्याच्या खालून एक टाका घ्यायचा आणि मग मणी लावायचा. खालच्या मण्याने टाका घेतला ना एक मणा मागे, तर असा एकदम गॅप भरून निघतो. तर एक मणी कधी पण मागं घ्यायचा, जेणेकरून जो गॅप आहे ना तो येणार नाही. आणि पुढं असंच सम कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. ज्यावेळेस मध्येच धागा तुटल वगैरे काय होईल त्यावेळेस ही प्रोसेस आपल्याला करायची आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. जो हा मणी जिथून मणी आपला धागा तुटेल ना त्याच्या एक मणी मागं त्याच्या मण्याच्या खालच्या साईडने टाका घ्यायचा आणि कंटिन्यू करायचं, जेणेकरून हा जो गॅप असतो ना तो गॅप येत नाही.